नमस्कार, Yogita's Kitchen Storyमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रीयन पदार्थातील सर्वांच्या आवडीचा झणझणीत आणि चविष्ट पदार्थ जो पुरणपोळीसोबत आवर्जून खाल्ला जातो तो म्हणजे कटाची आमटी. आज आपण मस्त झणझणीत तर्रीदार अशी काळ्या मसाल्यातील कटाची आमटी बनवणार आहोत. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. कटाची आमटी बनवण्यासाठी आपल्याला डाळीचं पाणी लागणार आहे, म्हणजेच कट, याला येळवणीसुद्धा म्हणतात. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर पुरणासाठी जी डाळ आपण शिजवतो ते पाणी आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर शिजलेली डाळसुद्धा घ्यायची आहे. याआधी मी पुरणपोळी कशी बनवायची ती रेसिपी शेअर केलेली आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की चेक करा. तिथं डिटेल रेसिपी दिलेली आहे की डाळ कशी शिजवायची. इथं आपण कट घेतलेला आहे. इथे आपण काळ्या मसाल्यातील कटाची आमटी बनवणार आहोत, त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. इथे मी पाववाटी सुकं खोबरं आणि 2 मध्यम आकाराचे कांदे डायरेक्ट गॅसवर भाजून घेतले. जोपर्यंत काळा कलर येत नाही तोपर्यंत आपल्याला दोन्हीही साहित्य व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे चूल असेल तर तुम्ही चुलीवर सुद्धा भाजून घेऊ शकता. त्यानंतर 8 ते 10 लसूण पाकळ्या, अर्धा इंच अद्रक आणि कोथिंबीर घ्यायचं आहे. न पाणी घालता आपल्याला वाटण तयार करायचं आहे. तुम्ही वाटण तयार करताना यामध्ये 1 ते 2 चमचे पाणी घालू शकता. मी न पाणी घालताच वाटण तयार करून घेतलं. तुम्ही बघू शकता मस्त आपलं वाटण काळ्या कलरचं तयार झालेलं आहे. इथे आपण कांदा आणि खोबरं डायरेक्ट फ्लेमवर भाजल्यामुळे छान काळा कलर वाटणाला येतो. त्यानंतर कढईमध्ये 3 ते 4 टेबलस्पून कडकडीत तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो करायची. बारीक चिरलेला कोथिंबीर, 1 चमचा काश्मीरी रेड चिली पावडर, 1 चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा आपल्याला लाल मिरची पावडर घालायची आहे, तिखट आहे. त्यानंतर तयार केलेलं वाटण यामध्ये घालून गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि जोपर्यंत मसाल्यांना तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित मसाला परतून घ्यायचा आहे. जितकं व्यवस्थित तुम्ही मसाला परतून घेणार तितकीच चविष्ट आपली आमटी तयार होते. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालत आपल्याला पुन्हा व्यवस्थित मसाला परतून घ्यायचा आहे. मसाल्याला तेल सुटलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला डाळीचं पाणी म्हणजेच कट घालायचं आहे. 2 ते 3 मिनिट पुन्हा व्यवस्थित मसाला आणि कट शिजू द्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपण गरम पाणी घालणार आहोत. शक्यतो गरम पाण्याचाच वापर करावा. गरम पाणी घातल्यामुळे चव आणि तरी छान येते. आता यामध्ये आपल्याला 2.5 ग्लास पाणी घालायचं आहे. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी पाण्याचं प्रमाण अंदाजे घातलेलं आहे. तुम्हाला आमटी कशी हवी आहे, पातळ किंवा घट्ट, त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण ठरवू शकता. यामध्ये आपण डाळीचं पाणीसुद्धा घातलेलं आहे, तर बेतानेच पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेला कोथिंबीर घालून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. सुरुवातीपासून ते आतापर्यंत आपण गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला 7 ते 8 मिनिट आमटी व्यवस्थित उकळवून घ्यायची आहे. आमटी बनवताना लाल मिरची पावडरचं प्रमाण आणि तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी अधिक करू शकता. अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने आज आपण आमटी तयार केलेली आहे. अगदी पहिल्या प्रयत्नात परफेक्ट चवीची आमटी तुम्ही तयार करू शकता. मस्त झणझणीत अशी कटाची आमटी काळ्या मसाल्यातील आज आपण तयार केलेली आहे.
पुरणपोळीबरोबर किंवा भाताबरोबर तुम्ही सर्व करू शकता. याआधी मी पुरणपोळीची रेसिपी शेअर केलेली आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की चेक करा. एकदा तुम्ही या पद्धतीने आमटी नक्की ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.